करायचं काय?
काल ज्या पद्धतीनं ते वाचाळवीरांचं जयंत पाटील साहेब, त्याच्याबरोबर कैलासवासी राजाराम बापूंच्या चारित्र्यावर या ठिकाणी शिंतोडे उडवले, खरं तर त्याचा आज निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण आज एक एकत्रित आलेलो आहोत. ज्या पद्धतीनं हे वाचाळवीर आत्तापर्यंत आपल्या वाचाळासाठीच प्रसिद्ध आहे, आज आमच्या जत तालुक्यातल्या लोकांना काहीतरी अपेक्षित होतं, त्या पद्धतीनं थोडंफार सहकार्य करून किंवा जे आज आमचे नेते रा, राहुल गांधी या ठिकाणी ज्या मतचोरीच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभं करतायत, त्या गडबडीनं त्या गडबड घोटाळ्यानं हे झालेले आमदार आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय, कारण हा महाराष्ट्र हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. कोणत्याही या महाराष्ट्रातल्या लोकांना किंवा या भारतातल्या लोकांना आपल्या आई वडिलांबरोबर जे काही आपण बोलतो ते कधी शक्य हे खपणार नाही, कारण ते आपल्या पालकस्थानी आहेत आणि त्या पद्धतीनं त्या त्यांचे संस्कार आपल्यावर असतात. आणि त्या पद्धतीनं जे आज त्या वाचाळवीरांनी जे काही वक्तव्य केलं, आज त्याचा जाहीर निषेध या निमित्तानं आम्ही करतोय.
खरं तर इतके तास उलटून गेलेले आहेत, या वक्तव्यानंतर संताप व्यक्त होतोय, अनेक महत्वाचे नेते त्याबद्दल भाष्य करतायत, मात्र मुख्यमंत्री अजूनही त्याबद्दल कोणतंही वक्तव्य करत नाही, दिलगिरी व्यक्त करत आहेत. मूकसंमती आहे असं म्हणायचं का एकूणच या सगळ्या वक्तव्य?
खरं तर ज्या पद्धतीनं आज राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलेली आहे, एकीकडं Maratha versus O B C, O B C versus Banjara, Banjara versus Dhangar, Dhangar versus अशा ज्या काही आज ही तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून हे वाचाळवीर त्याच्यातलेच एक म्हणजे तयार केलेलं प्यादं असं म्हणायला काही हरकत नाही. असे या निमित्तानं हे खरं तर या निमित्तानं मुख्यमंत्र्यांचाच आम्ही निषेध करतो, कारण ज्या पद्धतीनं हे वाचाळवीर बडबडत आहेत, जिथं जाईल तिकडं बघा तुम्ही, जिथं जिथं त्यांनी कार्यक्रम घेतले आज महाराष्ट्रात ते फिरतायत, त्या पद्धतीनं एक वेगळ्या पद्धतीचं ज्या त्या समाज समाजामध्ये तेढ निर्माणाचं करण्याचं काम हे वाचाळवीर करतात.
या मतदारसंघातील अधिकाऱ्यांवर कुठेतरी दबाव निर्माण या लोकप्रतिनिधींकडून केला जातोय का? कशा पद्धतीचं वातावरण अधिकाऱ्यांमध्ये आहे? एकूणच गेल्या काही दिवसापासूनची सगळी परिस्थिती बघ.
कैलासवासी अवधूत वडरांचं ते सव्वीस सत्तावीस वर्षाचे होते. खरं तर आत्महत्या कशासाठी केली किंवा काय केली हे व्हीसी चालू असताना ते उठून आले, परत त्यांच्या आई आल्या, त्यांच्या बीडीओना त्याची कल्पना दिली की उद्या काय झालं तर ह्याचं सगळे जबाबदार तुम्ही असाल असं सांगितलं होतं. पण त्या संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचं काम होतं की त्यांना थांबवणं, त्यांचं समजूत काढणं किंवा जे काही तुमची इन्क्वायरी होईल त्या पद्धतीनं कारवाई होईल. पण आज आमच्या जत तालुक्याची परिस्थिती जर बघितली की जे मरे मनरेगा त्याचबरोबर नरेगाची जी काही कामं या तालुक्यात पूर्वी झाली ते ह्या ठिकाणी हे दोनच व्यक्ती आहेत ज्याच्यावर ज्यांच्यावर या कुटुंबानं आरोप केले ते सुद्धा त्यात इन्व्हॉल्व आहेत. दुसरे माजी माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, सुनील पवार, हे पहिल्यापासून ह्यांचं कामच आहे की त्या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करणं आणि हे चुकीच्या पद्धतीनं ब्लॅकमेल त्या अधिकाऱ्यांना करून सह्या घेऊन बेंबी करणं आणि त्याची बिलं काढणं ही प्रवृत्तीच त्यांची आहे. आज जवळजवळ नाही नाही म्हटलं तर कोट्यावधीचा ह्याच्या सुद्धा आधी हे दोन हजार सोळा पर्यंत जर सगळं बघितलं तर कोट्यावधीचा निधी अशा पद्धतीची ही कामं करून या निमित्ताने या दोघांनी लाटलेला आहे.
स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांचं महाराष्ट्राला जे योगदान आहे ते अखंड महाराष्ट्रात ज्ञात आहे. खरं तर ज्या काल आमदारांनी टीका केली ती अतिशय घाणेरड्या प्रकाराची टीका होती. संपूर्ण महाराष्ट्राला, जत तालुक्याला त्यामुळे मान खाली घालावी लागली. वा, वास्तविक पाहता जे या तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याकडे मुळात विकासाचं धोरण नाही. मुळात पडळकर हे अपघातानं निवडून आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने मतांची चोरी झाली त्या मतांच्या चोरीमध्ये निवडून आलेला हा आमदार आहे. त्याच्याकडे विकासाचे मुद्दे नसताना नेहमी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब असतील यांच्यावरती तो वारंवार टीका करत आलेलाच आहे. पण काल त्याने त्याचा बुद्धिमत्तेची पातळी ओलांडलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्याची जी अवकात आहे ती त्यांनी काल या या ठिकाणी दाखवलेली आहे या पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये. मुळात एखाद्या कुणावरतीही मुळात हे बोलू नये, पण स्वर्गीय राजाराम बापूंच्या बाबतीत अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य करणं हे महाराष्ट्राला खपणारं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या जत तालुक्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये वीज राजाराम बापूंनी आणली, ज्या तालुक्यामध्ये अनेकांच्या घरामध्ये उजेड तरी दिलाच पण शिक्षणाचा उजेड देण्याचं काम स्वर्गीय राजाराम बापूंनी केलं, त्याच राजाराम बापूंच्या बाबतीत अतिशय घाणेरड्या पद्धतीनं जे वक्तव्य पडळकरांनी केलं, खरं तर माझ्या तोंडामध्ये पडळकर हे नाव घ्यावंसं वाटत नाही, इतक्या प्रकारचं घाणेरडं वक्तव्य पडळकरांनी या ठिकाणी केलंय, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आणि सह्याद्रीची उंची लाभलेले आमचे आदरणीय नेते जयंतरावजी पाटील साहेब आहेत. खरं तर हत्ती चले बाजार आणि कुत्ते भुके हजार अशा श्वानांकडे कधी आमचे साहेब लक्ष देत नाहीत आणि आवर्जून आम्हा सगळ्यांना त्यांचं सांगणं असतं की अशा ज्यांच्याकडे बुद्धिहीन बालिश वाचाळवीर आहेत यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. पण इथून पुढच्या काळामध्ये एक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी पडळकरांना आणि या निमित्तानं या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना एक विनंती करतोय आणि इशारा देतोय, ज्या महाराष्ट्राला स्वर्गीय वस वसंतदादा असतील, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, आमच्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, स्वर्गीय आर आर आबा असतील, ही चांगली परंपरा लाभलेला आमचा जिल्हा आहे, सुसंस्कृत आमचा जिल्हा आहे, सुसंस्कृत आमच्या जिल्ह्याचं राजकारण आहे. आपण अशा वाचाळवीरांच्या माध्यमातून, आपण सोडलेल्या श्वानांच्या माध्यमातून महाराष्ट्राची संस्कृती बिघडवत आहात. यांना लवकरात लवकर आळा घाला, अन्यथा ही सगळी भूमिका आर एस एसची आणि भाजपाची आहे असं आम्ही समजू. याच्यावर लवकरात लवकर.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.